राम राम सरपंच.
कशाबाई राम राम? आमच्या नाकावर टिचून गावचा सरपंच झाला म्हणून.
अहो सावकार, राजकारण राजकारणाच्या जागेवर झालं गेलं ते आता विसरून जायचं. देतो तुला घरकुलाची यादी आल्यावर.
नाही, मला आत्ताच्या आता पाहिजे, एका पाया घेणार मी. हा, सांगून ठेवतोय.
वाल्या, तू आज लय मोठं मन केलं रे, वडापाव सांगितला.
अहो सरपंच, इथं काहीच नाही, संध्याकाळीच लय मोठी पार्टी देतो.
काय?
पार्टी?
हा.
कोणाची?
अहो तुम्हाला काय करायची, खाण्याची मतलब.
अयो.
तसं नाही, माहिती पडलं पाहिजे ना आधी.
अहो पा मोठं बोकाड आणलंय.
बोकाड?
इंग्लिश होक, इंग्लिश दारूच.
खर्च कोणाचा आहे पण? कशाबद्दल आहे?
अहो, त्या सावकाराचं आहे ना, सावकाराचं आमंत्रण द्यायचं नाही तुम्हाला.
सावकाराचं?
हा.
नको ते त्यांना सावकाराचं मला.
तुम्हाला ग्रामपंचायतीत बोलावलं.
कोणी ग्रामसेवकाने बोलावलं का?
हा.
का बरं, कशासाठी बोलावलं?
अहो तुमच्या ते अविश्वासाचा ठराव आहे ना, तो आला तेव्हा ताबडतोब बोलावलं.
हा. माझ्या रोज ठरावाची प्रत आली का?
हा.
सरपंच, माझा अंदाज खरा ठरला का नाही?
शांतता शांतता. आजचा सरपंच पदाचा निकाल ऐका. धनाजी सावकार यांना एकूण दहा मते पडली. एक मत हिम्मतराव जहागीरदार यांना पडलं. उपसरपंच माझे मनाजी झपाटे यांना दहा मते मिळाली.